नमस्कार, आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील एक महत्वाचं गाव असणारं घोडेगावमध्ये. घोडेगाव येथील भवानी माळ शेटे वस्ती येथे आपण आहोत आणि या ठिकाणी हे आपण अ, शेटे आहेत. अ, नाव काय तुमचं? भाऊ साहेबराव बबन शेटे आपल्या सोबत आहेत.
साहेबराव.
त्यांची अठरा गुंठे या ठिकाणी जागा आहे आणि त्या अठरा गुंठ्या जागेमध्ये यांनी ऊस लावला होता. अ, एवढी अठरा गुंठेच यांच्याकडे जागा आहे. आधीच शेतकरी हवालदिल झालाय त्याच्यामध्ये. आता आपण पाहू शकतो या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावर जवळजवळ अठरा गुंठ्यामध्ये ऊस लावलेला पूर्ण जळून खाक झालेला आहे. अ, तर यांचा या ठिकाणी आरोप होतोय की खंडू शेटे यांच्यावर आरोप होतोय की त्यांनी, आपण पाहूयात, अ, आपल्या सोबत आहेत अ, त्यांच्या मिसेस. अ,
खंडूची माझे शेटे, सुमित खंडू शेटे, संध्या सुमित शेटे यांनी मुद्दामहून माझा ऊस जाळलाय. दोन चार दिवसापूर्वी त्यांनी माझं खाली बांध उकारला म्हणून मी त्याचा जाब विचारला की तुम्ही माझा हा बांध एवढा का उकारला? तो त्याकडे तर ते मला धमकी बिमकी देतात, तुला काय करायचं कर, आम्ही नाही घाबरत, आमच्या वरपर्यंत ओळखी आहे, मोठमोठ्या लोकांसोबत ओळखी आहेत, तू कुठपर्यंत जा, आम्ही तुला काय मोजत नाही, घाबरत नाही, तुला जे करायचं ते कर म्हणतात, आम्ही देणार नाही तुला एक रुपया, पण काय करायचं ते कर.
कोणाशी ओळख आहे त्यांची?
आता ते त्यांचं त्यांना माहिती, पण मला असं धमकी देत, त्यांची सून धमक्या देते, पोरग धमक्या देत, तो माणूस पण मला धमक्या देतो.
कधी दिली धमकी?
कालच धमकी दिली. काल संध्याकाळी पण पोलीस स्टेशन वरून मी तक्रार देऊन घरी आले ना, तेव्हा पण माझ्या समोर सगळे हसत होते. मला धमकी, तुला काय करायचं कर, आम्ही काय तुला घाबरत नाही, अशी मला त्यांनी धमकी दिली.
आणि काय आम्ही जाळलाय ऊस असं म्हणले का?
हा म्हणतात आम्हीच जाळलाय, तुला काय करायचं कर, तुझा ऊस आम्ही स्वतःहून मुद्दा म्हणून पेटवून दिलाय, तुला जे करायचं ते कर, आम्ही तुला घाबरत नाही, तुझी कुठवर ओळख आहे तिथवर जा म्हणतात, तुला जे करायचं ते कर.
का? झालं?
हा, तर त्यांनी मग मुद्दा म्हणून काल माझा ऊस पेटून दिला आणि आता ते मला भ- नुकसान भरपाई पण द्यायला तयार नाही.
आपण पोलीस प्रशासनाकडे गेला का?
मी काल पोलीस प्रशासनाकडे गेले, त्यांच्यापाशी मी लेखी तक्रार दिली त्यांना. मी आता माझ्या आज त्यांना विनंती राहील की त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि माझी नुकसान भरपाई मला भरून द्यावी.
या अगोदर अशी काय घटना झाली होती?
याआधी दोन वर्षापूर्वी आमचा ऊस जाळला गेला, पण त्यावेळेस आम्ही काही पाहिलं नव्हतं स्वतःहून कुणी पेटवलाय ते. पण काल ज्या वेळेस मी पाहिलं स्वतःहून इथं आले तर ते तिघही पण माझ्या वावरापाशी उभे होते आणि जाळ पूर्ण ऊस जाळलेला होता.
अ, त्यांच्याशी चर्चा झाली, ते काय बोलले?
चर्चा झाली तर ते म्हणले आमच्याकडनंच झालं, आमच्याकडूनच पेटलाय.
मग त्यावर काय तुम्ही बोलले?
मी सांगितलं तुम्ही मुद्दामहून पेटवलाय, तुम्ही आता मला काही सांगू नका, माझी नुकसान बाई- भरपाई तुम्ही मला द्या, मला तेवढंच फक्त जमीन आहे अठराच गुंठे, त्याच्यावरच माझी उपजीविका आहे, मला दुसरं शेत नाही काय नाही, आमचं पोटच त्याच्यावर आम्ही भरतो. जर यांनी मला नुकसान भरपाई दिली नाही तर मी आमरण आमरण उपोषणाला बसणार.
हो, आता कधी जाळलाय हा ऊस तरी?
काल दुपारी एक दीड पावणे दोनच्या सुमारास.
मग आपल्याला आपली काय मागणी आहे? आपल्याला काय
माझी नुकसान भरपाई मला त्यांनी पूर्णपणे द्यावी एवढी माझी त्यांना मागणी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा नाही दिली तर.
तुम्हाला काय बोलायचंय?
आमची भरपाई त्यांनी द्यावा फक्त, बाकी आमची मागणी नुकसान भरपाई, बाकी बाकी नाही काही.
नुकसान भरपाई आमची आम्हाला द्यावी.
या अगोदर घटना झाली होती, तो त्या घटनेचा संशय कोणावर येतो तुम्हाला?
माझा संशय पूर्णपणे त्यांच्यावरच आहे.
मग या अगोदर घटना झाली त्यांच्यावर संशय आहे का तुमचा?
माझा पूर्णपणे त्यांच्यावर.
म्हणजे दोन वर्षापूर्वी तुमचा ऊस जा-
दोन वर्षापूर्वी भाऊबीजेच्या दिवशी रात्री पावणे बाराच्या सुमारास माझा ऊस तेव्हा पण पेटून दिलेला, पण तिथं कोणीही नव्हतं, त्याच्यामुळे मला काही काही करता आलं नाही. पण आता मी यांना समक्ष पाहिलं काल दुपारी, ज्या ज्या वेळेस ऊसाचा धूर निघाला, मी इथं खाली आले तर ते तिघही पण इथंच होते. त्याच्यामुळे पहिला ऊस माझा पेटलेला त्यांच्यावरच माझा संशय.
तुम्हाला कसं कळलं ऊस जळाला हा म्हणून?
पूर्ण धूर निघाला आणि इथं आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की तुमचा ऊस पेटलाय म्हणून. मग मी एकटीच घरी होते, माझं घरी कोण नव्हतं. मग मी पोरांना बोलून इकडं तिकडं आरडाओरडा करून इथपर्यंत आले तर ते तिघही इथंच होते, माझ्या ऊसापाशी ऊसात शिरलेले होते असे बांधायला. त्याच्यामुळे माझं नुकसान <clears throat> नुकसान भरपाई त्यांनीच द्या.
अजून काय बोलायचे?
मला ती नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही, मी उपोषणाला बसणार.
कुठं?
मी पोलीस स्टेशन समोर जाऊन बसणार.
आपण पाहिलं अं, आपल्या आपल्या घोडेगाव पोलीस स्टेशनचे सागर पवार साहेब, आपल्याला विनंती आहे याकडे त्वरित या ठिकाणी लक्ष घालून यांना या शेतकऱ्यांचा जो अठरा गुंठ्यामध्ये पूर्णपणे ऊस जळून खाक झालेला आहे त्याची त्याकडे पवार साहेब यांनी लक्ष घालावे, त्यांना विनंती आहे. भीमाशंकर टाइम्ससाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.